The news line, अचूक वेधक.
कराडच्या टिळक हायस्कूलमधील सातवीत शिकणारा विद्यार्थी सोहम संतोष वायदंडे, राहणार सोमवारपेठ, याला शाळेच्या प्रांगणात एक महागडा मोबाईल सापडला. त्याने पालकांच्या मदतीने कराड शहर पोलीस ठाण्यात जमा केला. पोलिसांनी हा मोबाईल मूळ मालक वैशाली वाडेकर, राहणार मंगळवारपेठ, यांना परत दिला. सोहमच्या प्रामाणिकपणाबद्दल डीवायएसपी राजश्री पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक भापकर, संग्राम पाटील, शाळेचे मुख्याध्यापक वाघमारे सर आणि शिक्षकांनी कौतुक करून त्याला अनोखी भेट दिली. मोबाईल चोरीच्या घटना वाढत असताना बालवयात दाखवलेला सोहमचा प्रामाणिकपणा समाजासाठी प्रेरणादायी व सकारात्मक संदेश देणारा असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तहसीलदार यांनी सांगितले.
सोहम संतोष वायदंडे हा नाव हा मुलगा टिळक हायस्कूलमध्ये शिकतो आहे. त्याला एक दोन तीन दिवसापूर्वी त्यांच्या शाळेच्या पटांगणामध्ये पाण्याच्या टाकीच्या लगत एक मोबाईल त्याला सापडला होता. तर तो मोबाईल त्यांनी घरी आणला, घरी त्यांनी दाखवला त्यांच्या पालकांना आणि मग पालकांसमवेत तो पोलीस स्टेशनला आला आणि त्यांनी सांगितलं की मला असा असा हा मोबाईल मला मिळालेला आहे. त्यानंतर तो आम्ही तो त्याच्याकडनं घेतला, त्याचं कौतुक केलं. कौतुक केल्यानंतर परत त्या तो जो मोबाईल कुणाचा आहे हे आम्ही आयडेंटिफाय केलं आणि आज त्याच्या जे काय मूळ त्या ओनर आहेत त्या मोबाईलच्या, त्या आलेल्या आहेत, त्यांना तो समक्ष मोबाईल आम्ही तो त्यांना दिला. आणि अशा छोट्याशा मुलांनी, ज्याचं वय जवळजवळ अकरा बारा वर्ष आहे, अशा मुलांनी जर एखादा आपला मोबाईल नाही आणि तो त्रेस व्यक्तीचा आहे हे पाहून त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जमा केला, तर एक एक लहान मुलगा अकरा वर्षाचं हे करू शकते. तर बऱ्याच लोकांना अशा प्रकारचे मोबाईल मिळतात, तर ते ह्याच्यापेक्षाही वयाने मोठे असतील किंवा त्यांनी ज्ञान घेतलेलं असेल किंवा शिकलेले आहेत, अशा शिक्षित लोकांनी या छोट्याशा मुलाचं जर अनुकरण केलं तर एखादी चुकीची गोष्ट आहे ही आपली नाही आहे आणि ती पोलिसात दिली पाहिजे, एवढं जरी स्वीकारलं तरी पोलिसांना त्याची मदत होईल. कारण की मोबाईल चोरी किंवा मोबाईल जाणं हा प्रकार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. मोबाईल एखादा चोरी गेला तरीसुद्धा तो चोरीचा मोबाईल जरी घेतला तरी तो आम्ही व्यवस्थित ट्रेस आउट करतो. आता सगळी यंत्रणा आमच्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही जर चोरीचे मोबाईल जर घेतलेच नाहीत तर मोबाईलच्या चोऱ्या होणार नाहीत, ही पहिली गोष्ट एक. पण हा तर गहाळ झालेला होता, हा पडलेला होता मोबाईल आणि त्या मुलांनी पडलेला मोबाईल घरी जाऊन पालकांना दाखवला आणि तो पोलीस स्टेशनमध्ये जमा केला आणि त्यातून परत तो आपण मालकाला देतोय. मग हे एक समाधान त्या ओनरला पण आहे, पोलिसांना सर्वात जास्त समाधान आहे की अशा तऱ्हेचे छोट्या वयाची मुलं ही आता सुज्ञ नागरिक व्हायला चाललेली आहेत आणि होत आहेत. तर प्रत्येक पालकांनी आपल्या मुलाला चांगलं अनुकरण कसं करावं हे आपण शिकवलं. जे आपलं नाही ते आपलं कधीच होत नाही. हे जे लहानपणीच जर आपण बाळकडू जर दिलं तर मुलांना चांगले संस्कार, आचार विचार मिळतील आणि एक चांगलं.
The news line अचूक वेधक.